तर बघू शकता मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर जयंत केसरी मैदान आपण बघू शकता. तर मित्रांनो, आपल्यासोबत दशम हिंद केसरी बकासुरचे मालक आपले वैभव शेठ मामा मामा आपल्यासोबत आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आजचं मैदान एकंदरीत कसं वाटतंय आजचं, काय सांगाल?
नाही, चांगलं आहे, मोठं मैदान आहे, फाट्या वगैरे व्यवस्थित आहे पळायला.
आणि कालच या मैदानाला हिंद केसरीचा किताब मिळाला आहे, मग ह्या मैदानात तुम्ही कसं पाहताय? कारण आपला दशम हिंद केसरी बकासुर आज परत एकदा हिंद केसरी मैदान आला, काय सांगाल?
नाही, मैदानाला नाही का, मागच्या वर्षी पण मैदान त्यांनी भरवलं होतं आणि मैदानाला गर्दी पण अशी हिंदकेसरी मैदानासारखी गर्दी होऊन जाते.
नक्कीच. फाट्या कशा वाटतात? कारण मी पण बघितलं आणि तुम्ही पण आता बकासुरला आपल्या दाखवून आलाय, कसं वाटतंय मैदान एकंदरीत?
नाही, फाट्या एक नंबर आहे पाळण्यासाठी, रान एक नंबर आहे.
आणि कसं वाटतंय आज बकासुरचं नियोजन एकदम टॉपचंच असतं आणि हिंद केसरीचे परत एकदा वाटचाल असेल, कसं वाटतंय मनात आज काय?
अजून तरी काय पायरा नाही सांगितला मामांनी, आता बघू.
आणि आज आपले ड्रायव्हर कोण असणार आहेत?
ते पण नाही माहिती, चाचा नाही तर अमर दोन्ही पैकी.
नक्कीच. आणि मामा, आपण पण बकासुरचं सारथ्य केले आता मागील काही महिन्यात, म्हणजे मागील काही मैदानात, कसं वाटतंय बकासुरचा पळ तुम्ही एकंदरीत कसं सांगाल, काय सांगाल?
नाही, तर पळे बैलाचा, बैलात काय फरक नाही.
नक्कीच, बकासुर आज पण आपला नक्कीच हिंद केसरीचाच मान मिळवून जाईल, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.